नागपूर शहरातला हुडकेश्वरचा भाग. हुडकेश्वर परिसरातल्या एका फ्लॅटमध्ये मागच्या अनेक दिवसांपासून काहीतरी चुकीचा प्रकार घडतोय अशी गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी या फ्लॅटमध्ये नक्की काय घडतंय याची माहिती काढायला सुरुवात केली. त्यानंतर इथे पैशाचं आमिष दाखवून तरुणींना वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडलं जात असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. मग पोलिसांनी आरोपींना पकडण्यासाठी एक ट्रॅप लावला. मंगळवारी 19 ऑगस्टला पोलिसांनी या फ्लॅटवर रेड टाकली. तेव्हा समोर आलं नागपूरमध्ये सुरू असलेलं आणखी एक सेक्स रॅकेट. धक्कादायक गोष्ट म्हणजे हे सेक्स रॅकेट आई आणि तिच्या मुलाकडून चालवलं जात होतं. या रेडमध्ये पोलिसांनी छत्तीसगडच्या एका मुलीची सुटका केली, तर आरोपी आई आणि मुलाला ताब्यात घेतलंय. आई आणि मुलगा दोघेही श्रीमंत आणि प्रीमियम ग्राहकांना टार्गेट करायचे. व्हॉट्सअपवर मुलींचे फोटो पाठवून ग्राहकांकडून पैसे घेतले जायचे आणि मग त्यांना हुडकेश्वर भागातल्या फ्लॅटवर बोलावलं जायचं. अशी या रॅकेट चालवणाऱ्यांची मोडस ऑपरेंडी होती. पण 6 महिन्यांपासून सेक्स रॅकेट चालवणारे मायलेक पोलिसांच्या जाळ्यात कसे अडकले? पोलिसांनी या रॅकेटला पकडण्यासाठी कसा ट्रॅप लावला होता? नागपूरचं सेक्स रॅकेट उघडकीस कसं आलं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. साधारण 5-6 महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे. नागपूरच्या हुडकेश्वर भागात सुनीता विकास कांबळे आणि त्यांचा मुलगा यश विकास कांबळे यांनी मिळून एक फ्लॅट भाड्याने घेतला. या फ्लॅटसाठी 8,000 रुपये भाडं ठरवण्यात आलं होतं. आता सुनीता कांबळे आणि यश दोघेही मूळ भंडारा जिल्ह्यातल्या बेला गावचे रहिवासी, पण दोघेही सध्या नागपूरच्या विद्यानगर वाठोडा भागामध्ये राहतात. पण त्यांनी हुडकेश्वरमधल्या संत ताजेश्वर नगरमध्ये शिवशंकर मंदिराच्या समोरच्या बिल्डिंगमधला हा फ्लॅट घेतला. आपण RTO एजंटचं काम करतो, त्या संदर्भातल्या कामासाठीच हा फ्लॅट वापरला जाणार आहे असं त्यावेळी या मायलेकांनी घर मालकाला सांगितलं होतं. पण फ्लॅट भाड्याने घेतल्यावर प्रत्यक्षात इथं RTOच्या संबंधातली कामं केलीच जात नव्हती. इथं एक वेगळंच रॅकेट सुरू होतं. काही दिवसांपूर्वी नागपूर पोलिसांच्या सोशल सर्व्हिस ब्रांचच्या पथकाला हुडकेश्वरमधल्या या फ्लॅटमध्ये सेक्स रॅकेट सुरू असल्याची माहिती मिळाली. जास्त पैशाचं आमिष दाखवून महिला आणि तरुणींना वेश्या व्यवसाय करण्यासाठी भाग पाडलं जातंय याबद्दल पोलिसांना कळालं होतं. पण पोलिसांना हवा होता पुरावा. त्यासाठी पोलिसांनी एक ट्रॅप लावण्याचं ठरवलं. या सेक्स रॅकेटला पकडण्यासाठी पोलिसांनी एका व्यक्तीला खोटं ग्राहक बनवलं. मग या व्यक्तीने ग्राहक बनून रॅकेट चालवणाऱ्या मायलेकांशी संपर्क साधला. ऑनलाईन चॅट करत या व्यक्तीने डील फायनल केली. एका मुलीला पाठवण्यासाठी 1000 रुपये ॲडव्हान्स देण्यात आले. त्यानंतर मंगळवारी 19 ऑगस्टला दुपारी ही व्यक्ती या हुडकेश्वर भागातल्या फ्लॅटवर पोहोचली. तेव्हा पोलिसही सगळा सापळा लावून तयार होते. या व्यक्तीला पोलिसांनी सर्व सूचना दिल्या होत्या. फ्लॅटवर गेल्यावर या व्यक्तीने सगळी खात्री केल्यावर पोलिसांना येस असा मेसेज केला. त्यानंतर लगेच पोलीस या फ्लॅटवर दाखल झाले आणि त्यांनी रेड टाकत या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला. सुनीता कांबळे आणि तिचा मुलगा yash kamble या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. या रेडमध्ये पोलिसांनी एकूण 94,700 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय, ज्यामध्ये 63,500 रुपये रोख रक्कम आणि 31,000 रुपये किंमत असलेले 4 मोबाईल फोन जप्त केलेत. यासोबतच या फ्लॅटमधून मोठ्या प्रमाणात कॉन्डम्सचे पॅकेटही जप्त करण्यात आले. या फ्लॅटमधून पोलिसांनी एका 27 वर्षीय तरुणीची सुटका केली. त्याआधी पोलिसांकडून या तरुणीची मेडिकल चाचणीही करण्यात आली.
पोलिसांच्या तपासात ही तरुणी मूळ छत्तीसगडची रहिवासी असल्याचं समोर आलं. दिवसाला 4 ते 5 हजार रुपये कमावण्याचं आमिष या तरुणीला दाखवण्यात आलं होतं. जास्त पैसे मिळतील याचं आमिष दाखवून तिला या मायलेकाने नागपूरला बोलावून घेतलं होतं. त्यानंतर तिला वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडण्यात आलं. त्यानंतर प्रतिग्राहक या तरुणीला 500 रुपये या मायलेकांकडून दिले जायचे. पोलिसांनी या मायलेकाच्या विरोधात इमॉरल ट्रॅफिक प्रिव्हेन्शन ऍक्ट 1956च्या सेक्शन 3, 4, 5 आणि 7 अंतर्गत आणि BNSच्या सेक्शन 143(2) आणि 3 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार सुनीता आणि यश या मायलेकांची कस्टमर शोधण्यासाठी एक युनिक मोडस ऑपरेंडी होती. हे दोघेही मोठ्या हुशारीने हे रॅकेट चालवायचे. ते फक्त श्रीमंत आणि प्रीमियम कस्टमर्सनाच टार्गेट करायचे. सर्वात आधी व्हॉट्सअपच्या माध्यमातून मुलींचे फोटो कस्टमर्सला पाठवले जायचे. त्यानंतर जी मुलगी कस्टमरकडून सिलेक्ट केली जाईल तिच्या नावाने ॲडव्हान्स रक्कम घेतली जायची. ॲडव्हान्स पैसे मिळाले की मगच डील पक्की व्हायची. त्यानंतर मग संबंधित मुलीला कस्टमरपर्यंत पोहोचवलं जायचं किंवा ग्राहक हुडकेश्वरमधल्या फ्लॅटवर यायचे. पोलिसांना या सगळ्याची माहिती मिळाली आणि हे रॅकेट समोर आलं. नागपूरच्या पोलीस आयुक्तांनी दिलेल्या माहितीनुसार ही रेड ऑपरेशन शक्तीच्या अंतर्गत टाकण्यात आली होती. आता ऑपरेशन शक्तीच्या माध्यमातून नागपूर पोलीस शहरात बेकायदा पद्धतीने सुरू असलेल्या वेगवेगळ्या रॅकेटचा पर्दाफाश करतायत. हुडकेश्वर भागात पोलिसांनी टाकलेली रेड ही काय अशा प्रकारची पहिलीच रेड नव्हती. हुडकेश्वरमधल्या रेडच्या आधी 14 ऑगस्टला नागपूर पोलिसांनी सीताबर्डी भागातल्या एका सलूनवर रेड टाकली होती. मंगलम अपार्टमेंटमधल्या लुक बुक माय युनिसेक्स सलूनमध्ये टाकलेल्या या रेडमध्येही पोलिसांनी सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला होता. या सलूनमध्ये छापा टाकून पोलिसांनी 2 पीडित महिलांची सुटका केली होती. या रेडमध्ये पोलिसांनी दीपा गोदडे या महिलेला अटक केली होती. तिच्याकडून मोबाईल फोनसह एकूण 40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. 7 दिवसांच्या आत नागपूर पोलिसांनी ऑपरेशन शक्ती अंतर्गत 2 ठिकाणी रेड टाकत या वेगवेगळ्या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला. आता नागपूरच्या या सेक्स रॅकेटमध्ये सुनीता आणि यश यांच्यासोबत आणखी कोण कोण सहभागी होतं? सध्या पोलिसांनी छत्तीसगडच्या एका तरुणीची सुटका केली असली तरी या रॅकेटमध्ये आणखी तरुणींना अडकवण्यात आलंय का याचा शोधही सध्या पोलिसांकडून घेतला जातोय. पण सध्या चर्चा आहे ती हुडकेश्वर सारख्या रेसिडेन्शियल एरियातल्या या एका फ्लॅटची, त्यात आई आणि मुलाने मिळून चालवलेल्या सेक्स रॅकेटची आणि त्यांच्या मोडस ऑपरेंडीची सुद्धा. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.